चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाला रोशन कांबळे यांच्याकडून एक संगणक संच दान देण्यात आला. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत आणि कनक कृषी न्यूज चॅनलवर आपण नवीन असाल तर कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कनक खुशी न्यूज चॅनल.
आज भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय येथे त्यागवती रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी झाली आणि या जयंतीनिमित्त रोशनजी कांबळे यांचे आर आर के कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट कडून भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय यांना एक संगणक त्यांनी दान केलं. त्याबद्दल भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाचा अध्यक्ष म्हणून अतुल सोपानजी लामसोंगे त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाला हा जो संगणक दिला हा विद्यार्थ्यांना फार उपयोगी होता. त्याचप्रमाणे आपल्या कनक खुशी न्यूज चॅनलचे उपाध्यक्ष बाळकृष्णजी येनकर सर यांना त्यांनी तत्परता दाखवून अगदी काही अवधीमध्ये, काही दिवसामध्ये त्यांनी आपल्या भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाला हा कांबळे साहेबांकडनं संगणक उपलब्ध करून दिला. त्याबद्दल बाळकृष्णजी येनकर सर यांचंसुद्धा भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाच्या तर्फे आभार मानतो. आणि अशीच सहकार्य आमच्या भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाला आपल्याकडनं नेहमी असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुढच्या आपल्या इन्स्टिट्यूटकरता शुभेच्छा देतो.
यावेळी संचालक रोशनजी कांबळे, त्याचप्रमाणे कनक खुशी न्यूज चॅनलचे उपाध्यक्ष बाळकृष्णजी येनकर, नरेश भाऊ मस्के, सचिन वानखेडे, चव्हाण साहेब, विजयजी तुरक, विनोदजी सोनटक्के, शिलाबाई सोनटक्के, सुनीता लामसोंगे, शिलाताई सोनटक्के, मनीष सोनटक्के, खुशी लामसोंगे, कनक लामसोंगे, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अतुल लामसोंगे, विद्याताई पाटील, डॉक्टर प्रज्ञा पाटील यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.